मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरातील जान्हवीची शिक्षा संपली याच विषयी मी बोलणार आहे. नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये जान्हवीला भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी एक आठवड्याची जेलची शिक्षा दिली होती आणि ती शिक्षा आहे मित्रांनो ती आता संपलेली दिसत आहे. कारण मित्रांनो, एक प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की घरामध्ये मध्यरात्री कोणीतरी मानकाप्या आलेला आहे आणि सर्व सदस्य आहेत ते झोपेमध्ये जागे झालेले आहेत आणि घाबरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्येच आपल्याला जान्हवीसुद्धा घरामध्ये पाहायला मिळते आणि ती जमिनीवर झोपलेली दिसते आणि तीसुद्धा सैरावैरा धावताना दिसते, तीसुद्धा घाबरलेली दिसते. तर मित्रांनो, जान्हवीला बघून हेच वाटतंय की तिची शिक्षा आहे ती आता संपलेली आहे, कारण ती आपल्याला जेलमध्ये नाही तर बिग बॉस यांच्या घरामध्ये जमिनीवर झोपलेली पाहायला मिळालेली आहे. घरामध्ये बघून तिला हेच वाटतंय की तिची शिक्षा आहे ती बिग बॉस यांनी संपवलेली तरी आहे, नाहीतर दुसरी गोष्ट अशी असू शकते की भाऊच्या धक्क्यावर तिला परत चक्कर येण्याचा त्रास झाला होता, त्यामुळेच बिग बॉस यांनी तिला घरामध्ये झोपण्यास सांगितलेलं असू शकतं, म्हणून ती आपल्याला जमिनीवर झोपलेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता पाहूयात की जान्हवीची शिक्षा आहे ती संपलेली आहे की तिला शारीरिक त्रास होत असेल म्हणून बिग बॉस यांनी घरामध्ये झोपण्यास सांगितलेलं असू शकतं. तिची शिक्षा आहे ती सुरूच असेल, पण ती बेडवर नाही तर जमिनीवर झोपण्याची पण असू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की जान्हवीची शिक्षा आहे ती संपली असेल की तिच्या काही शारीरिक त्रासामुळे बिग बॉस यांनी तिला घरामध्ये झोपण्यास सांगितलेलं असू शकतं? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.